म्हटले तुझी वाणी अशी नाही पाहिजे, असं बोलायला पाहिजे का आपण? अगाये गुरुवा. आणि मग स्वामींनी त्यांना बोलून घेतलं, म्हटले या राणे हो या, निकेनी असती तुमच्या कन्या, निकेनी असती तुमचे पुत्र, निकेनी असती जी जी असती. म्हणले इथे जे मंदिरामध्ये मिळतं वगैरे सगळं व्यवस्थित मिळतं, तुमच्या कुटुंबाचा निर्वाह चालतो? म्हटले हो चालतो जी. लोक धार्मिक आहेत? हो म्हटले जी धार्मिक आहे, व्यवस्थित चालतं सगळं, कुटुंब व्यवस्थित आहे, सुखात आहे, सगळं चांगलं आहे माझं. हा म्हणले आम्ही संध्याकाळी आलो, आता आम्ही संन्यासी माणसं, आता आम्हाला इथे रात्रीच्या टायमाला भोजनाची व्यवस्था तर कुणी कुणी मिळणार नाही, आता भिक्षेची वेळ राहिलेली नाही. तर म्हटले तुम्ही घर दाखवले चांगले माणसं, कारण हातावरचं पोट असतं लोकांचं, काही लोकांकडे नसतं, संध्याकाळचंही नसतं, आणि म्हणून ज्यांच्याकडे सधन लोक आहेत त्यांच्याकडे आम्हाला जर तुम्ही घरं दाखवली तर बरं होईल, शिदा मिळाला आम्हाला तर. तर ते म्हटले हो ठीक आहे ना, हरकत नाही. आणि मग त्यावेळेला म्हटले तुमचा कोणीतरी पाठवा. मग नागदेव आचार्यांना म्हटले आम्ही यांना पाठवून देतो, आणि त्यावेळेस नागदेव आचार्यांना पाठवून दिलं. मग भगवंतानं त्यांना शिकवलेलं लक्षात ठेवा, शिकवलं की कसं बोलायला पाहिजे, आपली वाणी कशी असली पाहिजे, आपल्या वाणीवर ताबा असला पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, वाणी बिघडली की सगळं बिघडून जातं, तिथूनच दोषाला सुरुवात होते. नजर बिघडली की तिथून दोषाला सुरुवात होते. आमची नजर सगळ्यात खराब, तुम्हाला सांगतो, सगळ्यात खराब. नाकासमोर चालणारे आपण असलो पाहिजे. घरातून निघालो की आपण नाकासमोर चाललो पाहिजे, पण नाकासमोर चालत नाही आपण, इकडे पाहू तिकडे पाहू. मोटरसायकल चालवणारे पहा, रस्त्यानं नीट चालवत नाहीत, पुढे पाहतील. एखादी सुंदर तरुणी जर रस्त्याने दिसली, पुन्हा पुन्हा मागं पाहतील, पुढे धडकतील, ऍक्सिडेंट होऊ शकतो, पण त्यांना त्याचं घेणं देणं नाहीये. लक्षात घ्या. हे का आमची नजर खराब आहे. आम्हाला आमची नजर ही पवित्र बनवली पाहिजे. कशी बनवली पाहिजे? सुभाषितकार फार सुंदर सांगतात, मातृवत परदारेषु परद्रव्येषु लोष्टवत आत्मवत सर्वभूतेषु य पश्यती स पश्यती. अशी आमची नजर असली पाहिजे, असं आम्हाला बघता आलं पाहिजे. मातृवत परदारेषु, प्रत्येक स्त्रीकडे आम्हाला माते समान ती स्त्री असं आम्हाला बघता आलं पाहिजे. परद्रव्येषु लोष्टवत, दुसऱ्याचं धन पडलेलं असेल तर ते माती समान आहे असं आम्हाला पाहता आलं पाहिजे. हो, अशी आमची नजर बनली पाहिजे. आमची नजर आम्हाला तयार करायची आहे, आमचं ऐकणं अजून आम्हाला तयार करायचं आहे. आमच्या कानाला अजून आम्हाला भगवंताचं नामचिंतन आवडत नाही, आमच्या कानाला भगवंताचं भजन आवडलं पाहिजे. आमच्या कानाला जे चांगलं आहे, आत्म्याचं उद्धारक आहे, आत्म्याचं कल्याण होणार आहे, ते आम्हाला आवडलं पाहिजे. म्हणून आमचे कान आम्हाला बनवायचे, आमचे पाय सुद्धा आम्हाला बनवायचे आहेत. आमचे पाय हे प्रायश्चिताकडे वळले पाहिजे, आमचे पाय मंदिराकडे वळले पाहिजे, आमचे पाय कथा कीर्तनाकडे वळले पाहिजे. आम्हाला आमचे पाय सुद्धा बनवायचे आहेत. आणि आमचं अंतःकरण हे तर बनवायचं आहेच. म्हणून पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय हे सगळं आम्हाला बनवायचंय मायबापू, तयार करायचंय आम्हाला. एक एक गोष्ट आम्हाला तयार करायची आहे, याची शुद्धता करायची आहे, हा नरदेह पूर्ण शुद्धता करायची आहे आणि हा भगवंताच्या चरणी आम्हाला समर्पित करायचा आहे. आणि त्याच्यासाठी सगळी तयारी चालू आहे.
त्यासाठी तयार होय. आणि म्हणून वारंवार आम्हाला प्रायश्चित करावं लागतं. कारण जसं पितळेचं भांड पुन्हा पुन्हा, पितळाच्या तांब्याच्या भांड्याला आपण पुन्हा पुन्हा काय करतो, घासून स्वच्छ करतो, घासून स्वच्छ करतो त्याला पुन्हा पुन्हा, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, दररोज सकाळी उठल्यानंतर ते भांड घासून पुसून स्वच्छ धुवून पुन्हा त्याला फडकं मारून ठेवून देतो आपण. का? त्याच्यावर ऑक्सिडीकरण होतं आणि त्याच्यामुळे ते खराब होतं भांड. तसंच माणसाचं मन आहे मायबाप हो, तसंच मन आहे. आपल्या डोळ्यानं विचित्र विचित्र दिसतं आणि त्याच्यामुळे आपलं मन मलिन होऊन जातं. आपल्या डोळ्यानं विचित्र विचित्र ऐकू येतं, त्याच्यामुळे आपलं अंतःकरण मलिन बनून जातं. आपण वेगळ्या वेगळ्या माणसाच्या सहवासामध्ये असतो आणि त्याच्यामुळे आपलं अंतःकरण मलिन बनून जातं. आपण ज्या भूमीवर जातो ती भूमी चांगली नसते, लक्षात ठेवा, आणि म्हणून आमचं अंतःकरण मलिन बनून जातं. आम्ही ज्या काळामध्ये जातो, ज्या सहवासामध्ये जातो ते ठिकाण चांगलं नसतं, त्याच्यामुळे आमचं अंतःकरण मलिन बनून जातं. आणि म्हणून आम्हाला पुन्हा पुन्हा ते घासावं लागतं, पुन्हा पुन्हा स्वच्छ करावं लागतं, पुन्हा पुन्हा धुवून काढावं लागतं. तीच ही भूमी आहे, तीच ही भूमी आहे. या भूमीमध्ये आम्ही स्वच्छ होण्यासाठी येत असतो, आमचं अंतःकरण धुवून घेण्यासाठी येत असतो. गुरुवर्य बाबा दरवर्षी इथे येतात, तुम्हाला रडवतात, प्रायश्चित करून घेतात. खरं तर तुमच्याकडून प्रायश्चित कसं करून घ्यावं या विचारात मी बोलत आहे, कारण मलाही दंडवत घालायची तुमच्याबरोबर, कारण मीही दंडवत घालत असतो दरवर्षी. म्हणून तुम्ही मला, मी दोष सांगेल पण असं नका समजू की मी दोष सांगतोय, कारण हे मी माझे दोष तुम्हाला सांगणार आहे दंडवत घालताना. ही मात्र दक्षता घ्या, सगळ्यात महत्वाची. आणि मलाही दंडवत घालायची आहे त्यानंतर. म्हणून आम्हाला आमचं अंतःकरण स्वच्छ करण्यासाठी इथे यायचं आहे. आमचं पूर्ण पंचकर्मेंद्रिय, पंचज्ञानेंद्रिय आम्हाला स्वच्छ करायचे आहेत आणि ती अत्यंत महत्वाची गरजेची गोष्ट आपल्या जीवनामध्ये असते. हे प्रायश्चित नावाचा हा प्रयोग बाबांनी सुरू केला, अत्यंत महत्वाचा आहे. खरं तर बाबाचं माझं बोलणं झालं की महाराष्ट्रामध्ये गावोगावी हे व्हायला पाहिजे, वेगवेगळ्या जिल्ह्यात व्हायला पाहिजे, कारण दोष तर सगळ्यांना घडतात आणि आम्हाला धुवून घ्यायचं तर सगळ्यांनाच व्हायचं आहे, सगळ्यांनाच स्वच्छ व्हायचंय, सगळ्यांनाच आंघोळ करायची आहे. ज्याला कळत नाही त्यालाही आम्हाला आंघोळ घालण्याचे प्रयत्न करायचे आहेत. ज्याला कळतंय तो तर आंघोळीला येणारच आहे, पण ज्याला कळत नाही त्याला सुद्धा आपल्याला कळवायचं की बाबा तुलाही आंघोळीची गरज आहे रे बाबा, बाबा तुलाही प्रायश्चिताची गरज आहे, अरे वाक तुलाही दंडवताची गरज आहे, तुलाही वाकायचंय, तुलाही नम्र व्हायचंय, तुलाही कबुली द्यायची आहे की मी पापी आहे. आम्हाला कबुली द्यायची, इथे आम्ही कबुली देण्यासाठी आलो, लक्षात घ्या. मंदिरात तर आपण जातो, आरती आपण म्हणतो, आरती म्हणल्यानंतर आपण कबुली देतो देवासमोर, पापो हम पाप कर्मा हम पापात्मा पापसंभव त्राही माम कृपया देव शरणागत वत्सल. पण फक्त शाब्दिक कबुली असते ती. आरती संपली आणि दुसरा थोड्या वेळानं आपल्याला काही म्हणला की आपल्याला प्रचंड राग येतो, एखादा दोष आपला जर काढला, आपल्याला प्रचंड राग येतो. अरे आता तर आपण कबुली दिली की मी पापी आहे, मग म्हणू दे ना दुसऱ्यांना आपल्याला पापी, काय हरकत आहे? संत तुकाराम बाबा फार सुंदर सुंदर सांगतात, निंदकाचे घर असावे शेजारी आणि देहाची पासोडी शुद्ध करी. मग मला सांगा, कोणी जर आपल्याला दोष घेतला तर अडचण काय? बोलू द्या ना त्याला, हरकत नाही, बोलू द्या ना, आपल्याला कळू द्या ना, अरे चांगली गोष्ट आहे. एखादा आपल्याला दोष सांगत असेल, उदाहरण सांगतो, आपण रस्त्यानं चाललो, चालता चालता आपल्याला जर ठेस लागली, आपण घाईमध्ये असलो, गर्दीमध्ये असलो, आपल्याला कळलं नाही, आपल्या पायाला रक्त लागलं आणि कोणीतरी आपल्याला सांगितलं की तुमच्या पायाला रक्त लागलं बाबा बघा ना, आणि आपण पायाकडे पाहतो, चप्पल भिजलेली असते आणि मग आपल्या लक्षात येतं आपल्या पायाला रक्त लागलेलं आहे, आपलं बोट फुटलेलं आहे, त्याच्यातून रक्त निघते आहे. मग आपण डॉक्टरकडे जातो, त्याला पट्टी करून घेतो, नाही का? ही सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जखम दुरुस्त करण्याची आपण तयारी करतो. मग एखाद्यानं जर आपल्याला असं सांगितलं की तुम्ही क्रोधामध्ये आहात, तुम्हाला राग आला, आपल्याला राग येण्याची काय गरज आहे बरं? हो खरंच मी क्रोधी आहे, समजून घ्यायला पाहिजे. एखाद्यानं म्हटलं तुमची नजर चांगली नाहीये, खरंच माझी नजर चांगली नाहीये, समजून घ्यायला पाहिजे, हो नाहीये, माझ्या नजरेमध्ये खरंच पाप आहे, खरंच आलं, आपण समजून घ्यायला पाहिजे, आपला आरसा स्वच्छ ठेवायला पाहिजे. बरोबर आहे, त्यांनी आपल्याला सांगितलं ना, तुम्ही वाकड्या नजरेनं बघता, तुमची नजर वाकडी आहे, पापी आहे, लक्षात ठेवा, अशी नजर चांगली नाही. एखाद्यानं जर आपल्याला म्हटलं, टोकलं, तर आपण म्हणायला पाहिजे हो खरं आहे, बरोबर झालं तुम्ही मला सांगितलं, आता मी दुरुस्त करीन माझ्या नजरेला, आता दुरुस्त करीन. या महाराष्ट्रामधला एक संन्यासी होता, तुम्हाला सांगतो, गावोगावी फिरायचा, खूप सज्जन होता, लोक त्याला शिव्या द्यायची. एकदा एकाने इतक्या शिव्या दिल्या, प्रचंड शिव्या दिल्या, खूप शिव्या दिल्या, खूप शिव्या दिल्या, तो काहीच बोलला नाही. शेवटी तोच म्हणाला, मी इतकं बोललो तुम्हाला, तुम्हाला काहीच नाही वाटलं, म्हणे कसा बेशरम माणूस आहे. तो म्हणे तुम्ही मला शिव्या दिल्या, गोष्ट खरी आहे, पण मला तपासून बघावं लागेल ना. तुम्ही मला चोट्टे म्हणले, चोर म्हणले, तुम्ही मला व्यभिचारी म्हणले, तुम्ही भ्रष्टाचारी म्हणले, तुम्ही म्हणले संन्यासी लोक आहेत, तुम्ही बलात्कारी आहे, तुमचं काय खरं नाही म्हणले, तर मला तपासावं लागेल, स्वतःला पाहावं लागेल. तुम्ही जे दोष लावले सगळे, तर ते मी नाकारू कसं, मला बघू द्या ना अगोदर, उद्या सांगेन म्हणे. भांडायचा काय संबंध येतो याच्यामध्ये, तुमच्याशी बोलायचा काय संबंध येतो, तुम्हाला मला नाराज व्हायचा काय संबंध येतो. रात्रभर त्यांनी विचार केला की मला तो चोर म्हणाला, हो खरंच चोर माझ्या अंतकरणात लपलेला आहे, गोष्ट तर खरीच आहे, चोर आहे, फक्त मी चोरी करीत नाही वरून, एवढी गोष्ट खरी आहे, पण अंतकरणात तर दडलेला आहे चोर. हो भीतीमुळे कदाचित मी करत नसेल, सापडलो तर काय होईल वा म्हणून मी करत नसेल, पण चोर तर आहे ना, इथं तर आहे ना चोर.
त्यांनी सांगितलं की तुम्ही भ्रष्टाचारी आहात. हो, मलाही वाटतं भ्रष्टाचार करावा, पण सापडल्यावर काय होईल या भीतीने मी करत नाही. कदाचित मी भ्रष्टाचारी इथं तर आहे ना, बाहेर प्रत्यक्षात नाही आहे. जे जे त्यांनी दोष लावले सगळे सगळे त्यांना रात्रभर तपासून पाहिले आणि दुसऱ्या दिवशी त्याच्या घरी गेला, त्याला आवाज दिला, त्याचे पाय पकडले. अरे भल्या माणसा, तू मला खूप चांगलं सांगितलंस, खूप चांगलं सांगितलंस. अरे तू तर डॉक्टर आहेस रे, कसं कळलं तुला कसं कळलं मी वाईट आहे म्हणून, मी चोर आहे म्हणून कसं कळलं तुला? अरे मी चोरी केली नाही पण चोर आहे ना. तू जेवढे दोष सांगितले ना माझ्यामध्ये, जितक्या शिव्या दिल्या ना तितकं सगळं माझ्यामध्ये आहे रे बाबा. पुन्हा जर काही सापडलं ना, मेहरबानी करून पुन्हा सांग मला, पुन्हा सांग, मी दुरुस्त करण्याचा प्रयत्न करेल. हे आहे आत्मपरीक्षण. आपण आत्मपरीक्षण नाही करत ना, सगळ्यात महत्वाची गोष्ट. आपण पाहत नाही ना स्वतःला, बघत नाही ना, बघितलं पाहिजे. तुम्हाला सांगतो, आरसा आहे, आरशाकडे बघा, थोडा वेळ पहा आरशाकडे. आपला चेहरा खरंच प्रसन्न आहे का? नाही आहे, त्रासिक चेहरा आहे. आपल्या चेहऱ्यामध्ये त्रासिकपणा आहे, आपल्या चेहऱ्यामध्ये राग, द्वेष, काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर हे सगळे सगळे आहेत, सगळे आहेत. आणि कधी कधी चेहऱ्यावर येतात, कधी कधी चेहऱ्यावर येतात, लक्षात ठेवा. उदाहरण तुम्हाला सांगतो, आमच्यासारखा माझ्यासारखा बाबा असेल, याच्या कपाळाला जर नोट लावली आणि नोट लावताना एखाद्या यजमानानं 2-4 प्रकारच्या नोटा काढल्या, 500ची काढली, 1000 2000ची काढली आणि 100 रुपयाची काढली आणि 10 रुपयाची दिसते, सगळ्या नोटा दिसायल्यात, ते पुढचे यजमान चाळायले आणि त्यातलं असं वाटायले की कोणती लावतात काय की, कोणती लावतात काय की. इथे चेहऱ्यावर लोभ आलेला आहे, लक्षात ठेवा, आलेला आहे. हो, कदाचित सूक्ष्म पाहणारा माणूस असेल, स्वतःला तर कळतं, पण सूक्ष्म नजरेनं पाहणारा माणूस असेल त्याला सुद्धा कळतं की माझी नजर कशी आहे. आणि मग मला असं वाटतं की 2000ची नोट त्यांनी माझ्या कपाळाला लावली पाहिजे असं निश्चित वाटतं. त्यावेळेला तो जर यजमान 10,000ची नोट, 10 रुपयाची जर नोट कपाळाला लावत असेल तर मग माझ्या चेहऱ्यावर नाराजी येते आणि ती नाराजी सुद्धा चेहऱ्यावर टिपता आली पाहिजे, टिपता येते, लक्षात ठेवा. अरे पण दुसऱ्याची टिपता येते, आपली आपल्याला टिपता आली पाहिजे. म्हणून चेहऱ्यासमोर उभं राहा, चेहरा बघा, लक्षात घ्या, चेहरा बघा. हे अंतःकरण आहे ना आपलं, या ठिकाणी प्रत्येक जण येत असतो. हा राग येतो, क्रोध येतो, लोभ येतो. हे मोठं सिंहासन आहे, खूप मोठं सिंहासन आहे या देहाचं. या सिंहासनावर आपण रागाला म्हणजे आवडीला जागा दिली, आपण क्रोधाला जागा दिली, आपण द्वेषाला जागा दिली, आपण मोहाला जागा दिली, या सगळ्याला आपण इथं जागा दिलेली आहे. लक्षात ठेवा, जागा दिली नाही फक्त भगवंताला, जागा दिली नाही या हृदयामध्ये फक्त भगवंताला. या सगळ्या दोषाला आपण इथे जागा दिलेली आहे अंतःकरणामध्ये या ठिकाणी. हो, संध्याकाळी आपण बऱ्याच बऱ्याच माणसाची गोष्ट मी सांगतो. संध्याकाळी माणसं विचार करतात, आपण सकाळी उठलं पाहिजे, देवानं सांगितलं प्रातःकाळी उठून स्मरण करावं, मग सकाळी मी उठणार आहे. रात्री आपण झोपताना निश्चय करतो की सकाळी उठायचंय आपल्याला. निश्चय करणारा वेगळा असतो, भल्या माणसा निश्चय करतोस तू, ठीक आहे, पण सकाळपर्यंत निश्चय करणारा जो तू आहेस ना, तो इथं थांब, तू जाऊ नकोस, हा झोपला म्हणजे तू निघून जाशील आणि दुसरा तिथे येऊन बसेल, त्यावेळेस याला उठू देणार नाही दुसरा. आणि तसंच होतं, ज्या वेळेला हा झोपलेला असतो त्यावेळेला निश्चय करणारा वेगळा असतो, हा झोपून जातो आणि निश्चय करणारा कधी निघून जातो पता लागत नाही, तिथे दुसराच येऊन बसलेला असतो. आणि सकाळी रिंग वाजते नाही का, कशाची, मोबाईल म्हणा किंवा ज्याला काय म्हणतात अलाराम म्हणा, ती रिंग लावलेली ती वाजते उठवण्याची. आणि मग त्यावेळेस हा आतमध्ये असतो ना, इथं बसलेला, झोपेमध्ये येऊन बसलेला, तो दुसराच असतो. तो म्हणतो गप, त्याला बंद करून टाकतो त्या रिंगला, थोड्या वेळाने उठू, अजून वेळ व्हायची आहे, रात्र बरीच आहे. आणि हा दिवस उगून जातो. आपण विचार करतो, पुन्हा ज्यावेळेस झोपेतून उठतो आपल्याला कोणतरी आवाज देतो, अहो इतका वेळ झाला उठा, कोणतरी हालून उठवतं, तोंड धुवून घ्या, मग आपण उठतो, तोंड वगैरे धुतो, दिशेला जाऊन येतो, स्वच्छ होतो सगळं. मग विचार करतो आपण सकाळी उठायचं, पुन्हा तो आलेला असतो, कोणता रातचा विचार करणारा तिथे येऊन बसलेला असतो. आतमध्ये लय मोठे आहेत, एकटे नाहीये तुम्ही, आलं का लक्षात? हे मनाचे अनेक विभाग आहेत, असंख्य विभाग आहेत, लक्षात ठेवा. फ्राईडला विचारलं मनाचा अभ्यास झाला का पूर्ण? फ्राईडनं इतकं लिहिलं मनावर तितकं कुणीच नाही लिहिलं जगामध्ये, लक्षात ठेवा. फ्राईड नावाचा शास्त्रज्ञ मरायच्या टायमाला त्याला विचारलं मनाचा अभ्यास पूर्ण झाला का, त्यांना सांगितलं नाही झाला भाऊ, मन इतकं विचित्र आहे म्हणजे त्याचा अभ्यासच होऊ शकत नाही, होऊ शकत नाही म्हणजे त्याचा अभ्यास इतकं विचित्र आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून इथं रात्री निर्णय करणारा वेगळा होता, आता निर्णय करणारा वेगळा आहे, लक्षात ठेवा. हो, सकाळी निर्णय करणारा वेगळा आहे. या ठिकाणी प्रत्येक माणूस, तुम्हाला सांगतो, प्रत्येक जण येत असतो, इथं बसत असतो. हो, इथेच द्रौपदी आहे, मी नेहमी सांगत असतो, हे स्टेज आहे, आलं का लक्षात? हे काय स्टेज आहे, या स्टेजवर द्रौपदी येऊन बसते, धर्मराज येऊन बसतात, दुर्योधन येऊन बसतो, दुशासन येऊन बसतो, अश्वत्थामा येऊन बसतो, कर्ण येऊन बसतो, विकर्ण येऊन बसतो, कंस येऊन बसतो, रावण येऊन बसतो. हे स्टेज सगळ्यासाठी रिकाम आहे, आलं का लक्षात? आणि जो जो इथं आला तो या हृदयाचा ताबा घेतो, लक्षात ठेवा. जो जो इथे आला तो या हृदयाचा ताबा घेतो आणि तो त्या त्याप्रमाणे करतो, आलं का लक्षात? इथं जर समजा धर्मराज आले ना, कसं समजायचं? आपल्याला असं वाटलं की आपण खोटं बोलायचं नाही, नाही विनाकारण खोटं बोलतो आपण, खोटं अजिबात बोलायचं नाही असं वाटलं आपल्याला. हो, सज्जनतेनं वागायचं, आपला आपला देवधर्म करायचा, खोटं बोलायचं नाही, नाकासमोर चालायचं, अशी कल्पना आपल्या डोक्यात आली की समजायचं धर्मराज महाराज येऊन बसलेले आहेत इथं, त्याच्यामुळे आपल्यावर असा परिणाम झालेला आहे. आपण जर बाहेर निघालो, समजा बाहेर निघालो, एखादी सुंदर तरुणी दिसली रोडवर, तिच्याकडे बघावं वाटलं, समजायचं दुर्योधन महाराजाचं आगमन होत आहे. धर्मराज महाराज गेले उतरून इथून, दुर्योधन येत आहे तिथे, आलं का लक्षात? हो, आपल्याला जे जे वाटतं ना ते ते सगळं इथं वेगवेगळे येत राहतात आणि ते कधी आवागमन होतं त्याचं आपल्याला पता लागत नाही. इतकं हे स्टेज मोकळं आहे मायबाप हो, हे स्टेज भगवंतासाठी द्या, भगवंतासाठी द्या. हो, जेव्हा सूरदास भगवंताचा हात पकडला, सूरदासानं सांगितलं, कन्हैया अरे तुझ्यासाठी किती दुरून आलो मी, तू कन्हैया आहेस. नाही नाही बाबा, मी कन्हैया नाही, बालरूपात आलेले, इथपर्यंत सांभाळत आणलेलं. आणि म्हणतात मी कन्हैया नाही, मी कृष्ण नाही, मी एक सामान्य बालक आहे. नाही, तुझा स्पर्श मला जाणवतो. आंधळ्याची चेष्टा करतोस का रे? अरे आंधळे स्पर्शानं सगळं जाणवतात. हा माणसाचा स्पर्श नाही, हा देवाचा स्पर्श आहे. मला कळलं, तू देव आहेस, तू माझा कन्हैया आहेस. नाही, मला जायचंय, मी जातो. जातोस? ते माझ्या हाताला झटका निघून जा. आहे ताकद तुझ्यामध्ये? ताकद असेल तर जा माझ्या हाताला झटका देऊन. आंधळ्याची सगळ्यांनी चेष्टा केली, कन्हैया तूही करतोस. आणि सूरदास भजन गायला लागतो. सूरदास म्हणतो, मी जेव्हा भजन गायला लागलो ना, तुला वापस यावं लागेल, कारण तूच सांगितलं यत्र गायंती मद्भक्ता तत्र तिष्ठामि नारदा. हे नारदा, जिथे माझा भक्त माझं गायन करतो ना, मी तिथे उभा राहतो. तुला जाताच नाही येणार माझ्या हृदयातून, मी धरून ठेवले पक्क. हात सोडून निघून जातोस, जाय, पण हृदयातून कसा जाशील? मी इथं बंदिस्त करून ठेवलंय तुला. एक संत असा म्हणताना दिसतो, आणि आमच्या महानुभाव पंथाचा संत केशीराज व्यास असं म्हणताना दिसतो, प्रभू माझी तयारी व्हायची रे, अजून खूप तयारी राहिली, माझं हृदय कठीण आहे देवा, माझ्या डोळ्यात अजून आसव येत नाहीत, मला सडा टाकायचंय माझ्या आसवांचा तुला. जेव्हा आसव येतील त्या आसवांचा सडा टाकेल, जेव्हा माझं शरीर गलित गात्र होईल त्याची मी रांगोळी काढील, तेव्हा थांबणार आहे, अजून येऊ नको. जेव्हा मी माझं अंतःकरण शुद्ध करील, ते कठीण आहे देवा, ते मला कोमल करायचंय फुलासारखं, ते खूप कठीण आहे. कारण तू जर आलास ना, माझ्या हृदयावर पाय ठेवल्या ठेवल्या माझं हृदय तुझ्या श्रीचरणाला टोचेल भगवंता, वेदना होतील तुला. थांबणार आहे, थोडा थांबणार, माझी तयारी होऊ दे मग ये. केशीराज व्यास तयारी होऊ दे भगवंताला सांगतात आणि मग यायला सांगतात. आम्हाला अशी तयारी करायची आहे. आमचा पूर्वज तयारी, माझी तयारी झाली नाही म्हणतो, खरं तर खूप तयारी झाली या महात्म्याची, प्रचंड तयारी आहे त्याची. देवाच्या वचनाचं पालन करणारी ही माणसं या डोंगरामध्ये जेव्हा येतात, भिक्षा मागून राहतात, काय काय असेल तो काळ.
जेव्हा इथं या डोंगर परिसरामध्ये कवीश्वर व्यास आले, सोबत दंते गोपाळवास आहेत, दोघांनी रस्त्याची फाकणी केली, म्हणजे तुम्ही या रस्त्यानं जा, मी या रस्त्यानं जातो. आणि कवीश्वर व्यास आहार कमी कमी करत पहिलेच गेलेले आहेत, पहिलेच देह क्रूज झालेला आहे आणि विचार केला की आता एकटे आहोत, आता कुणीच नाही, आता भगवंत भेटतील. आहार बंद केलेला आहे, पाणीही कमी कमी झालेलं आहे, एका वृक्षाखाली पडलेले आहेत. गोपाळवास फिरून फिरून जिथे त्यांची जाळी जुळणार होती त्या ठिकाणी येतात, पाहतात तरी आले नाही, काय भानगड आहे? म्हणून ते परत ज्या रस्त्यानं हे येणार होते त्या रस्त्यानं परत निघतात. चौकशी करतात, इथे कोणी भिक्षा मागणार आहेत का? गावात चौकशी करतात, आले होते का कोणी संन्याशी, कृश आहेत, कोणी असा माणूस आला होता का तुमच्या गावात भिक्षा मागायला? प्रत्येक गावात चौकशी करतात. एका गावामध्ये सांगितलं की इथे 2 दिवसापूर्वी एक संन्याशी आला होता, पण इथे कुठेतरी तो असेल, माहित नाही कुठे असेल तर. तो पूर्ण परिसर त्या गोपाळबासानं पूर्ण धुंडाळून काढला. आणि जेव्हा त्यांच्या लक्षात आलं एका झाडाखाली कवीश्वर व्यास बसलेले आहेत, मृच्छा आहे, देह निघून जाईल अशी अवस्था, माशा इकडे तिकडे गोंगावतायत, वाळवी लागायला लागलेली आहे, देह निचेष्ट पडलेला आहे. आणि हे जाऊन पोहोचले, पाहिलं अरे नाडी हळूच बघितली, नाडी सुरू आहे, पाणी होतं जवळ, त्यातलं पाणी उपरणं बुडवलं आणि ते कवीश्वर व्यासांच्या मुखामध्ये तोंड असं थोडं वाचलेलं, त्याच्यात असं पिळलं, नरडा कोरडा पडलेला, 2-3 थेंब आतमध्ये गेले आणि ते सावध झाले. महत् प्रयासानं बघितलं डोळे उघडून, समोर गोपाळपास दिसतात. काय म्हणले माहितीये ते? मराईच्या वेळेला आपण म्हणतो पाणी पाजा, चहा पाजा, दूध पाजा. लक्षात ठेवा, तुम्हाला मला सगळ्यांना मरायचं हे लक्षात ठेवा आणि ती घटना आपल्या डोक्यात असू द्या. उपरणं पिळलं आणि ते सावध झाले. त्यावेळेला ते काय म्हणतात, आहा हा काही केले गोपाळा, हे काही केले, काय केलंस तू, अरे असं का केलंस, माझा वैरी आहेस का तू, माझा मित्र आहेस तू, अरे आत्ता एका सेकंदात देवाची माझी भेट होणार होती आणि तू ते खंडित केलंस.
त्यावेळेला ते म्हणतात, जर तुम्हाला देवाचं दर्शन व्हायचं असतं तर मी इथं कशाला आलो असतो? मला देवानंच पाठवलं ना. आणि मग त्यावेळेला ते इथून त्यांना घेऊन जातात परत कवी व्यासांना. ही ती भूमी आहे, अत्यंत पवित्र भूमी, तुमचं अंतःकरण पवित्र करणारी भूमी. लक्षात ठेवा. मी तर असं म्हणेन, जेव्हा उदास वाटतं, जेव्हा जीवनामध्ये कटाळा.